ब्रेकिंग न्यूज, या तारखेपर्यंत शेतकरी खात्यामध्ये जमा होणार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तुम्ही देखील नमो शेतकरी योजना लाभत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की लवकर शेतकरी खात्यामध्ये योजना दोन हजार रुपये जमा होणार आहे. या योजना हप्ता लवकर शेतकरी खात्यामध्ये जमा होणार आहे. नमो शेतकरी योजना या योजनेअंतर्गत आजपर्यंत शेवट्या खात्यात सतत हप्ते वितरण केले आहेत. तसेच यापूर्वीच राज्य सरकारची या केंद्राची एक महत्त्वपूर्ण योजना राबवली जात आहे. राज्यातील नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये जाता एकूण शेतकरी बारा हजार रुपये मिळणार आहे. ही योजना पी एम किसान योजने सर्व नियम निष्कर्ष सारखे आहेत. म्हणजे नमो शेतकरी योजनेअंतर्गत दोन हजार रुपये एकत्र जमा पद्धतीने पैसे वितरण केले जाणार केले जातील. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन हप्ते जणे आले आहे. दिवाळीनुसार शेतकरी आनंदाची बातमी इथे येते मिळणार. हप्ते योजना दोन्ही हप्ते एकत्र जमा केले जाणार होती. या शेतकऱ्यांना पुढे हप्ता त्या आतुरतेला नाही. आम्ही मिळालेल्या माहितीनुसार येत्या काही महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक लागणार आहेत. यापूर्वी राज्यातील सरकारची शेतकरी नमो शेतकरी योजना पात्र शेतकऱ्यांना लवकर या योजनेपुढे हप्ता देखील देणार आहे. नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता या या पात्र शेतकऱ्याला लाभार्थी महिला अखेर जमा केला जाईल. एकतीस जुलैपर्यंत या योजने पैसा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा अशा दावा मीडियामध्ये नुसार केला जात आहे.